मैत्रिणींनो, आज आपण म मटकीची उसळ करूया. चमचमीत आणि झणझणीत करूया जराशी. फक्त त्याला रस नाही ठेवायचा आहे, पण चमचमीत करायची चटणी, चटणीसारखी झणझणीत करायची अशी मस्तपैकी. हां, आता मी काय घेतलं आहे, टॅमॅटो, कोथिंबीर, कांदा आणि आलं लसणाची पेस्ट आणि आपलं मिश्रणाचा म्हणजे फोडणीचा डबा, मीठ आणि थोडीशी साखर घालणार आहे त्याच्यात. आता तेल मी दोन चमचे टाकून गरम करत ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी नेहमीप्रमाणे आपले फोडणी घालून घेते. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद. आता सुरुवातीला काय करणार आहे मी, त्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहे. थोडासा तांबूस असा कांदा झाला की मग त्याच्यामध्ये टॅमॅटो आणि बाकीचे सगळे आपले जे काही मसाले आहेत ते टाकायचे, म्हणजे मग करपणार नाही. मंद गॅसवरती करून घ्यायचं. ही मटकी मी शिजवून घेतलेली आहे आधीच कुकरमध्ये, म्हणजे मग शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळं शिजवून घेतलेली आहे ती. नाही तर मग ह्याच्यावरती शिजायला थोडासा वेळ लागतो मग, त्यामुळं शिजवून घेतली कुकरमध्ये. हे बघा, आता कांदाही छान परतला गेला आहे. त्याच्यात मी ही आले लसणाची पेस्ट घालते. कांद्यात का घालायची ती किंवा टॅमॅटो याच्यामध्ये की ती तडतडत नाही, अंगावर उडत नाही त्याचे, नाही तर सगळे टाईल्सवर, गॅसवर, अंगावर सगळीकडं त्याचं उडतं. त्याच्यामध्ये घालणार आहे टॅमॅटो आणि ही सगळी कोथिंबीर. छान परतून घ्यायचं, वास आला पाहिजे छान त्याचा. आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे हा कांदा लसणाचा मसाला, म्हणजे तिखट, थोडक्यात कांदा लसणाचं तिखट. हे मी आपल्याला तिखट करायचं की नाही, त्यामुळे थोडं नेहमीपेक्षा जास्त घालायचं. आणि गोडा मसाला, गोडा मसाल्यात सगळे मसा सुके मसाले असतातच. आता हे मसाला घालून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये फोडणीतच मीठ घालायचं, म्हणजे सगळ्याला मीठ लागतं छान. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यातच साखर घातलेली आहे. साखर कमी जास्त, ज्याला आवडत नसेल त्यांनी नका टाकू मग, पण साखरेने चव जरा चांगली येते. आता हे सगळं परतून घ्यायचं तेलात. तिखट तेलामध्ये परतल्यामुळं काय होतं की त्याची चव वेगळी लागते, चांगली झणझणीत लागते. आणि जरा छान परतलं गेलं, मस्तपैकी वास सुटलाय सगळ्या तिखटाचा, याचा आल्या लसणाचा मस्त वास सुटलाय.
आता मी ह्याच्यामध्ये ही मटकी जी शिजवलेली आहे त्यातलं पाणी निथळून त्याच्यात घालणार आहे. पाणी घेणार नाही आहे मी यावेळेला. आता हे आपण मिक्स करून घेऊया सगळं. गॅस मंद आहे बरं का थोडासा, नाही तर करपतं मग. थोडीशी आता मी त्याला वाफ देणार आहे, म्हणजे झाकण ठेवणार आहे. हे पाणी आहे त्याच्यामध्ये म्हणून अजून थोडा वेळ ठेवणार आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं कूट घालायचं, नाही तर ओलं खोबरं घालायचं. आता हे थोडंसं कूट घालून घेणार आहे मी. पाणी आटवलेलं आहे, थोडंसं किंचित ठेवायचं पाणी, नाही तर जेवस्तोपर्यंत ते खूप फडफडीत होते, म्हणून थोडं पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता गॅस बंद केलेला आहे. आपली उसळ झालेली आहे. मस्त चमचमीत असा वास छान सुटला आहे त्याचा, कांदा लसणाचा तिखट आलं लसूण छान वास सुटला आहे. अशा पद्धतीने आपली मटकीची उसळ झालेली आहे. असे चमचमीत पदार्थ करून खायचे आणि छान आनंदात राहायचं. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.